नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर कालचा मिनी व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, जसं की आज आहे नरक चतुर्दशी आणि आम्हाला जायचं आहे घरी, म्हणजे घरी म्हणजे गावाकडे जायचं आहे. तर काल ऑलमोस्ट पॅकिंग झाली होती, पण मध्येच एक अडथळा आला जो मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच काय काय झालं आहे आमच्यासोबत ते काल. तर आता जस्ट मी माझी पण बॅग पॅक केली आहे आणि एवढं सगळं सामान इकडे पॅक करून रेडी करून ठेवलं आहे. आणि म्हटलं चला आता मग आम्ही पण सगळं खाऊन पिऊन जेवण करून किचन क्लीन करून सगळं रेडी आहे. आणि फर्स्ट टाइम असं होतं लिटरली मी मशीनसुद्धा लावलं आहे की कपडेसुद्धा वॉश करून चालू नाही तर गावी जायचं म्हटलं ना की सकाळी सकाळी अगदीच निघतो आणि त्याच्यानंतर मग पाच वाजता कपडे वगैरे वॉश आल्यानंतरच होतात सगळे. तर बघा माझं किचन वगैरे सगळं एकदम व्यवस्थित चकाचक क्लीन झालं आहे. आणि आता आम्ही खाली जातोय कारण काल कार खराब झाली आहे आणि कार चालू होत नव्हती. नशीब की रात्री आम्ही कार चालू करून बघितली. काय बेटा, रिद्वी सुद्धा रेडी आहे गावाला जायला, हो ना रिद्वी?
हा.
Are you ready?
Yes.
Yes.
मी ना टाकले घेतलंय.
फटाके घेतला आणि फटाके घेऊन दादाच्या घरी चालली का?
हा. हा.
अच्छा चल आता आपण खाली जाऊ. ते बाबा आले असतील ना, ते कार रिपेअर करायचं होतं ना, चल बघून येऊ काय झालंय.
हा. चल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आई, हे दादा तिकडनं नाही जाणार. आई, आई,
चलो आम्ही आता खाली आलो आणि चला दीपक पण आलेत, म्हणजे ते मेकॅनिकला घेऊन आलेत.
बाबा.
बघू आता काय म्हणतात, गाडीचं काय आज रिपेअर होईल अशी अपेक्षा आहे खूप मोठी. नाही झाली तर मग अवघड आहे घरी जाणं, कसं जायचं आहे. काय झालं?
अट्ठाईस नंबर का ये वाला
हां
आई, तिकडे तर खड्डा आहे, तसायला कसं जा जाईल?
येईल, काय होत नाही, का कार जाते खड्ड्यामध्ये पण.
त्याच्यावरती खड्डा आहे. का जाते खड्डा म्हणे पण.
हम्म
इथे जोरदार गाडीचं काम सुरू आहे. ॲक्च्युली फॉल्ट काय तो कळत नाही आहे, नाहीतर गाडी पटकन रिपेअर झाली असती, पण प्रॉब्लेम कळत नाही आहे.
आपली गाडी चालू झाली आता Finally.
तू भी आ गया. हाँ, फुल रिले का प्रॉब्लम झाला था.
काय प्रॉब्लेम झाला होता? रिले खराब हुआ था?
हाँ, रिले खराब हुआ था.
अच्छा, हमको रात में तो लगा ये कुछ उंदीर नहीं काट लिया होगा नीचे से.
नहीं नहीं नहीं, बाकी कुछ नहीं था, फ्यूल का रिले खराब था, रिले डाले अपने, हो गया गाड़ी.
हाँ, अच्छा
बट त्यांनी काय केलं, आल्यानंतर पहिले पेट्रोल चेक केलं, पेट्रोल गाडीमध्ये येत नव्हतं. मग त्यांनी पूर्ण वायरिंग चेक केली पहिले, वायरिंग ओके होती. नंतर त्यांनी फ्युएल टँक खोलली, पूर्ण फ्युएल टँक खाली काढली, फ्युएल टँकच्या वरती फ्युएल पंप असतो, त्याची वायरिंग सगळी चेक केली त्यांनी, सगळं ओके होतं. नंतर त्यांनी परत फ्युएल टँक फिट केली आणि परत एकदा रिले चेक केलं, गाडी स्टार्ट झाली.
अच्छा, कारण मी आता पाणी आणायला वरती गेले तोपर्यंत काहीच नव्हतं आणि मी आली तर गाडी चालू झाली होती.
सो Finally आमची गाडी चालू झालेली आहे. त्यांनी आम्हाला खूप मदत केली.
हां,
रात्री पण ते आले होते साडे अकरा बारा वाजता, पण तेव्हा रात्री अंधार असल्यामुळे आम्हाला ते बाकीचं काही काम करता आलं नाही.
लिटरली साडे अकरा बारा वाजता आले होते.
त्यामुळे सकाळी दहा वाजता त्यांनी गॅरेज ओपन केला केला इकडे आले. गॅरेजमध्ये जेव्हा पूजा केली आणि इकडे आले, बाकी त्यांनी काही काम केलेलं नाही आहे.
<laughs> चला, thank you so much.
Garage बंद करके आया आपके लिए. हाँ, गैरेज बंद करके आया.
<laughs>
नहीं, सच में उन्होंने बहुत अच्छा काम किया. मैं इनका गैरेज का नाम आरती आपको डाल देगी कमेंट बॉक्स में.
हाँ, मैंने कल रात शूट किया है वहाँ पे.
हाँ, और नाम भी डाल देंगे कहाँ कहाँ पे होता है.
हाँ, किया था. हाँ हाँ हाँ,
और अच्छा काम करते हैं, बहुत सपोर्टिव है.
चलो चलो, thank you so much. तर आता गाडी रिपेअर झाली आणि आम्ही फटाफट फटाफट निघतो कारण खूप लेट झाला आम्हाला. रिद्वी असं ओढत नाही घेऊन जायचंय ते, उचलून ही बॅग घेऊन जा स्लायडिंग वाली, तू हे घेऊन जा.
फ्लाइंग वाली
हां हे घेऊन जा तू, मी दुसरं घेते. धर.
तू हे घे माझं वाला.
हां तू हे घे, तू हे घे, मी तुझं घेते. मला दे. रिद्वीची बॅगला खूपच मकडते रिद्वी, हो ना ग?
हा.
हां चलो. अरे चल पटकन पुढे. झाडांना पाणी टाकताय का?
हो मग आता आठ दिवस परत आपण नाही राहणार, त्याचा फुल करून देतात कुंड्या फुल.
ठीक आहे चालेल.
ही झाडं बोलती जाफराबादी, ही झाडं बोलती जाफराबादी,
काय काय जाफराबादी म्हणजे
ते वर्ड आहे आमच्याकडे असं म्हणतो आम्ही जाफराबादी.
म्हणजे काय असतं पण?
खूप चांगलं नाही तुझी झाडं, तुला गार्डनिंग नाही करता येत चांगलं.
अच्छा नाही येत ना, मला शिकवलंच नाही हो. माझं हे झाड सुकलं ना त्याच्यामुळे ते बोलतायत असं.
ते पण बघ त्याचे पानं कोण खाऊन गेलं.
जाऊ दे, मी ते नाही दाखवणार. <laughs> आता जस्ट आम्ही सगळं सामान गाडीत ठेवलं बघा, सगळं पॅक आहे. रिद्वी सुद्धा एकदम ऑल सेट. रिद्वी झोपली, तिला ॲक्च्युली खूप झोप आली होती. निघायचं आणि आम्ही लिटरली मग अशी गाडी जेव्हा रिपेअर झाली ना त्याच्यानंतर फिरून आलो थोडंसं, कारण म्हटलं चालू पुढे जाताना बंद नको पडायला म्हणून. नंतर इकडे घरी पोहोचल्यानंतरही दोन तीन वेळा स्टार्ट करून बघितली. आता सगळं सामान ठेवलं, जस्ट दहाच मिनिट झाले ना आपल्याला वरती जाऊन खाली आलो आणि आता परत बंद पडली.
हम्म
म्हणजे काय प्रॉब्लेम आहे यार, अवघड झालंय आता ह्या वर्षी ना, म्हणजे नाटच लागलं की काय काय माहिती घरी जायला गावाकडे.
बाबा बाबा बाबा
पुन्हा गाडी बंद पडली. आता परत त्यांना फोन केला की
हा
बाबा बाबा बाबा
या तुम्ही, तर आता ते मेकॅनिक येत आहेत.
हा
चल ना
काय माहिती आता काय होतं. किती वाजलेत आता? एक वाजलाय, पाऊन वाजलाय सकाळपासून. म्हणजे आम्ही नाश्ता केलेला होता ना तो पण आता जिरला, भूक
बाबा
हा
लागली आहे परत, पण पुन्हा हे असं झालंय.
चल ना.
अरे चालू नाही होते ना गाडी.
दोन वाजलेत आणि सकाळी ज्यांनी आमची कार चालू करून दिली होती ते येऊन पण गेले.
मुझे नहीं.
ॲक्च्युली झालंच नाही, प्रॉब्लेम सॉल्व्हच होत नाही आहे. आता सर्व्हिस स्टेशनला दीपक बोलतायत की कोणी जर येणार असेल, पॉसिबल असेल तर तेवढं क- काहीतरी स्कॅन करायचं असतं वगैरे असं काहीतरी चालू आहे. तर आता मूडच नाही राहिला, इतका मूड ऑफ झाला ना. म्हणजे उद्या दिवाळी आहे आणि आम्ही आज असं स्ट्रगल करतोय लिटरली. सकाळी स्वयंपाक केला, जेवण केलं, सगळं घरातलं काम आवरून आता निघाल.
आई मुझे पॉप वाला फटाकडे दो ना.
हां बेटा, हां, तर आता जस्ट निघायचंच होतं, पण हे असं झालंय. म्हणजे आम्ही सकाळी जवळपास साडेनऊ पासनं हेच सुरू आहे आणि रात्री पण आम्ही तेच केलं, कारण रात्री पण आम्ही गॅरेजेस शोधत होतो किंवा आता सगळं गाडी सुरू होते की नाही होते सगळं चेक करत होतो. आता काय माहिती काय होतं, म्हणजे आम्ही कसं जाणार आहे काय जाणार आहे तेही माहिती नाही, जाणार आहे की नाही आज तेही मला माहिती नाही. Finally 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 किती वाजले? पाच वाजले निघता निघता. तर आता जस्ट आम्ही सोसायटीच्या बाहेर निघालोय. डॉट पाच वाजलेत घरातून निघता निघता. म्हणजे सकाळी साडे दहा पासनं निघायचं निघायचं निघायचं, मग गाडी म्हणजे रिपेअर झाली व्यवस्थित, मग साडे अकरा बाराला निघालो, परत गाडी बंद पडली. मग ती बंद जी पडली तर त्याच्यानंतर आम्ही रिपेअर करण्याचा बराच प्रयत्न केला. नंतर मग घरीच निघून गेलो होतो लिटरली, जेवण वगैरे केलं, परत मग झोपून गेलो. मग परत एक मेकॅनिक आला, मग त्याने व्यवस्थित सगळं रिपेअर करून दिलं. आता गॅरंटी दिली आहे की बंद पडणार नाही, anyhow you can go. त्याच्यामुळे आम्ही पाच वाजता निघालोय. आता बघू लास्ट आता जर्नी काय म्हणते. तर चला Finally आता आम्ही गावाकडे निघतोय. सकाळपासून म्हणजे वाटतच नव्हतं आता की जायचं की नाही जायचं, आणि आज जाऊ याची गॅरंटी संपली होती. दीपकला तर वाटतच नव्हतं की आज जाऊ म्हणून, हा की नाही?
Finally बसने जायची तयारी चालू होती आमची आता.
हो, मग आता हेच
उद्या सकाळी बसने जाऊ आता.
हेच प्लॅनिंग केलं होतं की आता उद्या सकाळी बसने जाऊ, परत पॅकिंग करू, कारण एवढ्या बॅग्स तुम्ही बघितलं मी किती बॅग घेतला. कारण गाडी असल्यामुळे कसं असतं की इतकं विचार नाही करत माणूस की ही वस्तू लागणार आहे, खरंच लागणार आहे की नाही लागणार आहे. वाटेल त्या गोष्टी धपाधप अशा टाकून दिल्या जातात बॅगमध्ये की नाही हे लागू शकतं, म्हणजे लागू शकतं असं जरी असेल तरी मी ती पॅक करते. पण मला टेन्शन होतं की बसमध्ये जायचं, मग लिमिटेड गोष्टी कशा पॅक करणार यार, मी कधी केलंच नाहीये, मला आठवतच नाही की मी असं लिमिटेड गोष्टींची पॅकिंग केली आहे. आणि बाळ झोपलंय आमचं मागे, त्याला खूप झोप आली होती, तर झोप घरात पण झोपली होती ती. आणि गाडीत येताना उठवलं तिला, म्हटलं चल दादाकडे जायचंय, तर मग उठली आणि म्हणाली की मला परत गाडीत जाऊन झोपायचं. म्हटलं ठीक आहे गाडीत जाऊन झोप. सकाळी पण लिटरली असं झालं, जेव्हा आमची गाडी फर्स्ट टाइम रिपेअर झाली, नंतर आम्ही सामान सगळं कारमध्ये टाकलं, ती लिटरली या पोझिशनमध्ये झोपून पण गेली. दीपक गाडीत बसले, मी फक्त डोअर ओपन करून बसणार, तर ते म्हणाले की गाडी बंद पडली आहे, चालू काही होत नाहीये. मग feeling good?
Now feeling good.
Okay. तर आता वाजले साडे अकरा आणि आम्ही जस्ट आता पाच मिनिटातच पोहोचलो, अगदीच आमच्या रोडला आलोय. आणि आता सगळे घरचे झोपले असणार, आम्हाला बराच वेळ झाला. आणि येताना प्रवासाचा ब्लॉग काही शूट नाही केला, कारण बराच वेळ आम्ही केलेला आहे तो, तर त्याच्यामुळे आता जास्त काही थांबलोही नाही कुठे, त्याच्यामुळे काही शूट करण्यासारखंही नव्हतं. गाडीत बसून बसून काय दाखवणार ना. तर आता पोहोचलोच आहे जस्ट आणि सगळे झोपलेत, तर आता घरी पण जाऊन काही एक्साइटिंग काही नसणार आहे ब्लॉगमध्ये दाखवण्यासारखं. तर उद्या आपण नवीन छानसा ब्लॉग स्टार्ट करू. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते, येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय करा.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची चलो टाटा.
काळजी घ्या. Bye bye.